सर, विनंती आहे आपणास.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रदेव कोवडे सर, ज्यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलो आहोत, असे जनसंपर्क तज्ज्ञ, वृत्तपत्र विद्या विभागाचे विभाग प्रमुख निवृत्त प्राध्यापक सुरेश पुरी सर, त्यांच्या पत्नी, ज्यांना हा लोकपत्रकारितेचा पुरस्कार दिला जातोय ते आमचे मित्र अमर हबीब, या निमित्ताने इथे जमलेल्या सर्व मित्रांना, संयोजन समितीचे सर्व सदस्य, सुरुवातीला मी आपली क्षमा मागतो. त्याचं कारण असं आहे की मी असं गृहीत धरलं औरंगाबादच्या संभाजीनगरच्या परंपरेप्रमाणे की अर्धा तास पाऊण तास नक्कीच लेट होईल, उशीर होईल कार्यक्रमाला. मी त्या पद्धतीने चाललो होतो, पण बराच उशीर झाला, त्यामुळे आपल्या सभागृहाची मी क्षमा मागतो. इथे सुरेशपुरींच्या कार्याचा एकूण गौरव आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होतो आहे. सुरेशपुरींचा प्रवास फार वेगवेगळ्या पद्धतीनं झालेला आहे. वसंतराव नाईक महाविद्यालयामध्ये ते हिंदीचे प्राध्यापक होते. नंतर ते विद्यापीठामध्ये वृत्तपत्र विद्या विभाग त्यावेळेचा, आता जनसंवाद वगैरे काहीतरी वेगळं नाव झालं, तिथून ते निवृत्त झाले. पण या सगळ्या याच्यामध्ये प्राध्यापक येतात, निवृत्त होतात, जातात, काही विद्यार्थी संपर्कात येतात, त्याच्या पलीकडे फार कर्तृत्व करणं हे मध्यमवर्गीय म्हणून आम्हाला जमलेलं नाही. सगळ्या मध्यमवर्गीयांचा प्रवास आपल्या डोळ्यासमोर आहे. आपण त्यामधले बरेच जण असतो, मीही त्यातलाच एक आहे. प्राध्यापक संघटनेमध्ये सुरेशपुरी यांनी केलेलं काम जरा त्यावेळच्या प्राध्यापक संघटनेमधल्या लोकांना आठवलं पाहिजे. मुळामध्ये प्राध्यापक संघटनेमध्ये काम करणं ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे, म्हणजे कुठल्याही संघटनेपेक्षा. त्याचं कारण असं आहे की प्राध्यापक, असं वाटत असतं प्राध्यापकाला की आपल्यासाठी संघटनेनं लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, केंद्र शासनाशी त्याचा संबंध तिथेही संघर्ष केला पाहिजे आणि राज्य शासनासंबंधित तिथेही संघर्ष केला पाहिजे, पण आमच्या संस्थाचालकांचा विषय सोडून.
आणि आमचे संस्थाचालक हे सत्तेत असतात, त्याच्यामुळं फार अवघड होऊन बसतं, प्राध्यापकाला मैदानात येता येत नाही आणि संघटना मात्र लढत असते. हे असं एक विचित्र चित्र आहे प्राध्यापक संघटनेचं. तेगमपुरे त्या संघटनेत काम करतात, त्यांना हे जास्त वास्तव माहिती आहे. म्हणजे अंबडला असताना मी संघटनेत होतो, पण ते तसं मी सांगितलं तशा पद्धतीने मग अध्यक्षाला विचारायचं, मग पुढे जायचं, अशा पद्धतीने सगळं संघटन चालत होतं. त्या काळामध्ये मी सुरेशपुरींना औरंगपुऱ्यात राहत असताना पाहिलं. म्हणजे हे प्राध्यापकाचं घर आहे असं मला वाटलंच नाही. कुणी येत होतं, त्यांच्या पत्नीने केलेलं स्वयंपाक असेल ते खायचं, त्या पोरांनी जायचं, एक त्या पोराला मदत लागत असेल तर सुरेशपुरींनी करायचं. म्हणजे एका बाजूला संघटनेत काम करणारा नेता, दुसऱ्या बाजूला घरामध्ये आई आणि बापाची भूमिका करणारे सुरेशपुरी आणि त्यांच्या पत्नी, हे मोठे एक अजब रसायन वाटायचं. आणि या अजब रसायनाला आम्ही जवळून पाहत होतो. मध्यंतरी ते म्हणजे मला एकदा फोन केला एका कामासाठी, मला म्हणाले पहा ते काही खरं नाही आणि तुम्ही ते नादी लागू नये. ते म्हणाले ओके. त्यांनी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला, तो खरा होता पण ठेवला विश्वास. या सगळ्या गोष्टींच्या मध्ये सुरेशपुरी पूर्ण लोकांमध्ये मिसळून एकरूप होऊन विद्यार्थ्यांशी आणि समाजाशी एकरूप होऊन काम करत होते, हे मी त्यांना जवळून पाहिलं. मी जेव्हा औरंगाबादला आलो अंबड सोडून, त्यावेळेला मला सहज भेटायला आले ते आणि मला म्हणाले करा जर्नलिझम, पत्रकारिता केलेलीच आहे. कारण मी अंबडला 11 वर्षे लोकमतचा पत्रकार होतो. तेव्हा 2-3 वेळा एकदा तर माझ्या घरावर 300 लोकांचा मोर्चा आला की याला मारायचंच आता, दुसरं काहीच शिल्लक ठेवायचं नाही. तर मी फार मोठ्या विषयाला हात घातला होता आणि एका रोडचं डांबरीकरण मध्ये 6 किलोमीटर सोडून त्या आमदाराच्या घरापर्यंत नेऊन पोहोचवलं होतं आणि मी त्या आमदाराच्या नावासहित लिहिलं होतं आणि ते चिडले होते. आता चिडणारच ना, आताच्या आमदाराबद्दल तर आपण लिहितच नाही, म्हणजे शक्यच नाही लिहिणं, कारण ते माझ्या अंगावरच येतील. आता जास्त वाढल्या अंगावर येणं, त्यामुळं तसं ती पत्रकारिता करत होतो मी. मग ते मला म्हणाले बीजे करून घ्या. मलाही माहीत नाही नियम नीट, मी त्या परीक्षा विभागात काम करत होतो, मी परवानगी घेतली नाही, परीक्षेला बसलो. एक निनावी पत्र कुलगुरूंना त्यावेळेला लिहिलं एका प्राध्यापकानं, जर्नलिझमच्याच की हे परीक्षा विभागात अधिकारी त्यांनी परीक्षेला बसलेत, विद्यापीठाची परवानगी घेतली काय?
मी ते पत्र घेतलं आणि सुरेशपुरी सरांना दाखवलं. ते म्हणाले तुम्ही परीक्षा द्या, याचं काही फार टेन्शन घेऊ नका, फेकून द्या बाजूला. मी म्हणालो मी फारसा अभ्यासच करत नाही, आता सोडून देतो हे सगळं, कशाला करायचं, एका त्या डिग्रीचा माझा काही संबंध राहणारच नाही. पण त्यांनी आग्रह केल्यामुळे मी दिलं आणि त्यांना माहीत होतं की हा एका बाजूला लेखक आहे आणि दुसऱ्या बाजूला चांगले लिहिणारा पत्रकार म्हणून त्यांनी पाहिलेलं होतं. हा परीक्षेमध्ये जर सगळे प्रश्न नीट सोडवले आणि तर हा पहिला येईल, आणि पहिला आला तर उलटी चर्चा सुरू होईल की परीक्षेतला परवानगी नाही आणि यांनी परीक्षा दिली, हे सगळं बेकायदेशीर आहे, कसं काय जाहीर केलं. म्हणून ते जे जर्नलिझम मधलं त्यावेळेचं प्रॅक्टिकल होतं त्याच्यामध्ये नीट त्यांनी 40% आणून ठेवलं. आणि लेखी परीक्षेचे 6 पेपर होते, त्याच्यामध्ये 6चे 6 पेपरमध्ये मी पहिला होतो. पण इकडं 40% असल्यामुळं मी आपोआपच पहिल्या 3 मध्ये 4 मध्ये सुद्धा नव्हतो. हे एक चांगलं काम पुरी सरांनी त्यावेळेला केले किंवा नको याची वाईट चर्चा होईल, हे भान असणं आणि ते त्या संबंधिताला सांगायचं नाही, मला काही सांगितलं नव्हतं. समाजामध्ये काम करताना या पद्धतीचं भान ठेवून पुरी सरांनी काम केलं. निवृत्तीनंतर सुद्धा ते अनेकांच्या संपर्कात आहेत. मला फार मोठा अनुभव त्यांनी जेव्हा दिला की किती संपर्क आहे त्यांचा, ते औसा तालुक्यातले राहणार आहेत. औसा तालुका मराठवाड्याच्या नकाशावर किती ठळक आहे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. म्हणजे तिथं काय एक महाविद्यालय आहे हे सुद्धा लोकांच्या लक्षात नसेल आता. त्यावेळेला ते आपलं कुमारस्वामी महाविद्यालय एवढं माहीत होतं, आता दुसरे महाविद्यालय तिथे निघालेले आहे. पण तिथून हा माणूस येतो आणि एवढ्या पद्धत त्यांचा, काल एकाने लेख लिहिला, त्याच्यात लिहिले की ते त्या तालुक्यातले पहिले प्राध्यापक आहेत. तर लिहिणाऱ्याने लिहिले की ते लेक्चर झाले, म्हणजे आता चुका होत असतात अशा लिहिणाऱ्याकडून, ते पहिले लेक्चरर झाले याचा एक आनंद त्या गावात होता. आणि त्यांचे एक मित्र होते, त्या दोघांच्या बद्दलचं इतकं कौतुक होतं तालुकाभर की पहिले लेक्चरर झाले. आता एवढ्या डिग्र्या घेऊन लोकांना विचारावं लागतं अजून कसं काय झालं नाही तो, का आता ते वातावरणच सगळं बदलून गेले. शिक्षणाच्या विरोधातलं वातावरण आहे आणि हे शिक्षणातले लोक थंडपणे ऐकून घेत आहेत. शिक्षण क्षेत्रातले आणि शिक्षण घेतलेले लोक शांतपणे जे काय चाललंय ते चालू द्या, कारण धर्म महत्त्वाचा आहे, जात महत्त्वाची आहे, समाज महत्त्वाचा नाही. त्याच्यासाठी काय करायचं ते महत्त्वाचं नाही. पुढच्या पिढ्यांचं काय होणार आहे याची चिंता आज सगळीकडे आहे, पण आपण त्याच पद्धतीने सहन करतो आहोत. एक सामाजिक भान असलेला शिक्षक म्हणून सुरेश पुरींकडं सातत्यानं लोक पाहतात आणि आजही त्याच पद्धतीने सगळ्यांच्या संपर्कात राहून. मी सांगत होते की लातूरला महारुद्र मगनाळे त्यांचा एक विद्यार्थी, त्यांच्या पुस्तक प्रकाशनाला मी गेलो होतो आणि त्यांनीच नाव सुचवले की त्यांच्या हस्ते करा. 5 पुस्तकाचं एका वेळेला प्रकाशन होतं.
आणि 15 दिवसाचा वेळ होता. त्या 15 दिवसात 5 पुस्तकं वाचून मी गेलो होतो. आणि त्यांनी तिथे गेल्यावर मला सांगितलं मगनाळीने की कार्यक्रम इतक्या वेळाचा आहे, अमर हबीबही त्याबरोबर होते. त्या कार्यक्रम मी जेव्हा पाहिला, बोललो मी माझ्या पद्धतीनं, ते पुस्तक फारच चांगली होती पाचही, आणि त्या 5 पुस्तकावरती बोललो. त्यावेळेला माझ्या लक्षात आले की सुरेशपुरी यांचा संपर्क किती आहे, म्हणजे इथून निघाल्यापासून परत येईपर्यंत लोक भेटत होते. इतक्या चांगल्या पद्धतीचा संपर्क ठेवणं, त्यांचं ते पुस्तक वाचा आपण जनसंपर्कावरचं, त्याच्यावर मराठीमध्ये दुसरं पुस्तक नाही इतकं चांगलं. म्हणजे ते डिग्री घेणारे जे जे कोणी जर्नलिझममधले असतील त्या सगळ्यांना ते पुस्तक वाचणं आवश्यक आहे आणि ते पुस्तकाशिवाय ते पुढे जाऊ शकत नाहीत. आणि जे लोक त्या क्षेत्रात काम करतात त्यांनी सुद्धा ते वाचले पाहिजे, इतकं सुंदर पुस्तक. तेव्हा हे आदरणीय गुरुवर यांच्या 75 वर्षाच्या निमित्ताने पूर्ण झाली म्हणून त्यांना दीर्घायुष्य लाभो, आरोग्यही चांगलं लाभो यासाठीच्या शुभेच्छा देतो.